नमस्कार, मी रणजित गाडगे, SG1marathi news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण बघू शकतात की सगळीकडे दिवाळीचं सीझन आहे, दिवाळी आहे आणि या दिवाळीच्या सणासुदीच्या कार्यकाळामध्ये आपण बघू शकतात माझ्या पाठीमागं हा अ, भवानी चौक आहे जो केज शहरातील आहे आणि याच्या ठिकाणची जे ट्रॅफिक बघू शकतात आपण किती मोठ्या प्रमाणामध्ये ट्रॅफिक लागलेली आहे आणि मोठा या ठिकाणी वाहनाचा अडथळा आपल्याला बघायला मिळतोय. आणि आज एवढ्या सणासुदीच्या कार्यकाळामध्ये सुद्धा एवढी मोठी ट्रॅफिक आहे आणि ही सगळी ट्रॅफिक बघितली आपण तर ही सगळी रामभरोसे ट्रॅफिक आहे. याच्यामध्ये स्वतः नागरिक आता स्वतःचा रस्ता काढून या ठिकाणी आपल्या आपल्या दिशेने जात आहेत, परंतु इथं कुठलेही पोलीस प्रशासन नाही आहे किंवा इथलं इथं कोणाचीही या ठिकाणी अ, याच्यावरती नजर नाही. आपण एक मोठ्या प्रमाणात बघू शकता की तब्बल अर्ध्या तासापासून ही सगळी ट्रॅफिक आपल्याला बघायला मिळते. अ, अंबाजोगाई ते मांजरसुंबा हा मोठा हायवे या ठिकाणी आहे आणि त्यासोबतच अ, पलीकडनं येणारा अ, मेहकर पंढरपूर हा सुद्धा या हायवे आहे आणि या दोन्ही हायवेच्या एकदम मधोमध केज शहरामध्ये भवानी चौक आहे. या भवानी चौकामध्ये ही सगळ्यात मोठी आपण ट्रॅफिक बघू शकतात आणि अगदी मोठ्या प्रमाणामध्ये ट्रॅफिक झालेलं आहे. सगळ्या फोर व्हीलर गाड्या असतील, मोठ्या बस असतील, याचा अडथळा बघायला मिळतो आपल्याला. जवळपास हे अ, जवळपास अर्धा अर्धा तासाची जवळपास ट्रॅफिक होत आहे आणि याच्यामुळे या ठिकाणचे जे प्रवासी आहेत या प्रवाशांना याची आता अ, बघतो आपण की त्यांना या ठिकाणची तकलीफ आता भोगावं लागत आहे. आणि खरंच मग इथून पुढं या ठिकाणी प्रशासन येऊन किंवा इतर लोक येऊन अ, हे ट्रॅफिक काढणार का, अ, या ठिकाणी आपल्याला बघणं औचित्याचं ठरणार आहे. SG1marathi न्यूजसाठी मी रणजित घाडगे, केज.